एक दिवस भक्तीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य स्वस्वरूप संप्रदाय जिल्हा सेवा समिती यवतमाळ पश्चिमच्या वतीने रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी उमरखेड येथे एक दिवस भक्तीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पश्चिम विदर्भ पीठ प्रमुख तथा नाणेजधाम येथील जनमप्रबोधनकार कुंडलिकराव वायभासे साहेब यांचे अमृततुल्य प्रवचन संपन्न झाले. जिल्हा निरीक्षक गोविंद उपासे यांनी शेगाव येथील जगद्गुरूंश्रींच्या दिनांक आठ व नऊ ऑगस्ट रोजी संपन्न होणारा समस्या मार्गदर्शन सोहळा यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा अध्यक्ष गजानन गरवारे यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार जिल्हा कमिटीचे अभिलाष कदम यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा कमिटी व तालुका सेवा समिती उमरखेडमधील सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. गुरुमाऊली यांची सांगता आरती घेऊन कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान कदम.